मंडळी नमस्कार, मी रवी देसाई टॉक इंडिया न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. खरं तर आज मी उभा आहे दौंड तालुक्यामध्ये, जे की राजकारणाच्या पटलावर दौंड तालुक्याकडे पाहिलं जातं, कारण बारामती लोकसभा मतदार विधानसभा आणि लोकसभेचा मतदारसंघ हा महत्त्वाचा समजला जातो. दौंड तालुकाही विधानसभेसाठी महत्त्वाचा समजला जातो. आज अ, अजित पवारांना अ, मागच्या आठवड्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अ, चिन्ह मिळाले, त्याच्यानंतर बरीचशी राजकारणात उलथापालथ झाली. आज दौंड तालुक्यात मी असे अ, अ, म्हणजे दौंड तालुक्याचे माजी आमदार रमेश आप्पा थोरात आहेत, अ, माजी जिल्हा परिषद सदस्य वीरधवल जगदाळे आहेत, यांनी एका पत्राद्वारे प्रफुल्ल पटेल यांच्याकडे एक मागणी केली की येथील लोकसभेचं तिकीट हे माननीय सुनेत्राताई पवारांना मिळावं. या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलणार आहोत, काय कशी मागणी केली आणि काय त्यांच्या भावना आहेत. बाबा काय सांगाल?
बारामती लोकसभा मतदारसंघातून आगामी लोकसभेच्या निवडणुका ज्या होणार आहेत यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आदरणीय सुनेत्रा वहिनी पवारांना उमेदवारी मिळावी अशा प्रकारची मागणी मी आदरणीय सुनील तटकरे साहेब आमचे प्रांताध्यक्ष तसेच राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्री प्रफुलभाई पटेल यांच्याकडे केलेली आहे. तालुक्यातील सर्वसामान्य कार्यकर्ते म्हणजे मग त्यातले नेते असतील, पक्षाचे पदाधिकारी असतील, विविध संस्थांवर काम करणारे पदाधिकारी असतील, यामध्ये रमेश आप्पा थोरात आहेत, आमचे नगरसेवक आहेत, बाजार समितीचे संचालक आहेत, परत खरेदी विक्री संघाचे संचालक, या सर्वांनी एकमुखानी मागणी केलेली आहे की सुनेत्रा वहिनींना या ठिकाणी उमेदवारी मिळावी.
अ, सुनेत्रा वहिनींना उमेदवारी मिळाली. आपल्यासोबत अ, माजी आमदार दौंडचे रमेश आप्पा थोरातसुद्धा आहेत. खरं तर आपणनी सुद्धा पवार साहेबांबरोबर काम केलेलं आहे, अजितदादांबरोबर काम केलेलं आहे, पण आता खरं तर यांच्यापुढे पेच प्रसंग म्हणता येणार नाही, पण कशा पद्धतीने ते सुद्धा याच्याकडे पाहतात आहे किंवा काही अडचणी आहेत का राजकीय त्यांच्या पक्षामार्फत, आपण काय सांगाल?
आता उद्याच्या लोकसभेच्या ज्या निवडणुका होणार आहेत, महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण हे फार आगळं वेगळं झालेलं आहे. आता तीन पक्ष मिळून एकत्रित, दादा असतील, एकनाथ शिंदेसाहेब असतील किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांचं मिळून हे तीन पक्षाचं राज्य या महाराष्ट्रामध्ये आता काम करतं आहे. आणि आज लोकांच्या ज्या भावना आहेत की अजितदादांसारखं एक कणखर नेतृत्व आहे की राज्याच्या सर्वसामान्य जनतेला ते मान्य आहे आणि म्हणून सर्वसामान्य माणसांनी ठरवलं आहे की अजितदादा जिकडं असतील तिकडं आपण राहिलं पाहिजे, जेणेकरून लोकांची कामं होतील आणि रोखठोक कामं असतात, तिथं कुठेही म्हणजे हे करत नाहीत, ते चपडबळ करत नाहीत, इतकं रोखठोक त्यांचं काम असल्यामुळं सर्वसामान्य माणसं, पुढारी कुठं इकडे तिकडे गेला तरी पुढाऱ्याच्या मागं जनता न जाता ते अजितदादा पवार यांच्या विचाराला सगळे पाठिंबा देत आहेत. हे आम्ही लोकांच्या चर्चा केल्यानंतर कळतं लगेच.
परंतु ही जागा भाजपाला सोडण्यात आली लोकसभेसाठी, त्याबद्दल कशा दृष्टीने पाहताय?
भाजपला सोडण्यात आलेलीच नाही आहे. इथं राष्ट्रवादीचाच खासदार होता, त्याच्यामुळं ही राष्ट्रवादीला सुटली जाणार आहे, ही भाजपला सुटणार नाही आहे.
राष्ट्रवादीला सुटेल.
मी- हा, म्हणजे आम आप्पांचं म्हणणं आहे की ही जागा राष्ट्रवादीला सुटणार आहे. कार्यकर्ते आपल्याबरोबर काय, त्यांना काय वाटते ते पाहूयात. काय सांगा?
आम्हाला नक्कीच वाटतं येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मतदारसंघात खासदार म्हणून आदरणीय येणाऱ्या काळात सुनेत्रा पवार यांना संधी मिळावी, जेणेकरून आपल्या मतदारसंघाचा अजितदादांच्या मार्फत आणि खासदार सुनेत्रा होणाऱ्या खासदार सुनेत्रा वहिनींच्या माध्यमातून या मतदारसंघाचा मोठ्या प्रमाणात विकास व्हावा, यासाठी आदरणीय बाबा असतील, आप्पा असतील आणि तळागाळातल्या सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे आदरणीय सुनेत्रा वहिनी यांना नक्कीच येणाऱ्या काळात उमेदवारी मिळावी. आम्ही सर्वजण जोमाने यासाठी युवक असतील, सर्व सेल असतील आमचे, जोमाने काम करू आणि येणाऱ्या काळात नक्कीच सुनेत्रा वहिनीला उमेदवारी मिळेल असं आशा आहे.
सुनेत्रा वहिनींना नक्कीच उमेदवारी मिळेल. अजून एक आपल्याबरोबर राजकीय नेते आहेत. काय सांगा?
उद्याच्या लोकसभेसाठी महाराष्ट्रामध्ये ज्या जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळतील त्यापैकी बारामती लोकसभा मतदारसंघ हा आहे आणि निश्चितपणानं आमच्या सर्वच नेते मंडळींनी सुनेत्रा वहिनींच्या नावाची शिफारस केलेली आहे. सर्वच कार्यकर्ते आणि सर्वच नेते मंडळींच्या जी भूमिका घेतली त्याला सर्वांनीच पाठिंबा दिलेला आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं दौंड तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं कामकाज चाललेलं आहे आणि त्याचा उपयोग येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणाने झाल्याशिवाय राहणार नाही.
हे होते राष्ट्रवादीच्या अजित पवार गटांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं. अ, येणाऱ्या इलेक्शनमध्ये किंवा येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत आपण नक्कीच लक्ष ठेवणार आहोत. रवी देसाई, दौंड.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.